आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं गेलं असावं. त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं दोन हजार सव्वीस हे वर्ष जावं याच्यासाठी काही ज्या खूप साध्या साध्या गोष्टी आहेत, या जर गोष्टी तुम्ही केल्यात तर निश्चितच तुमचं दोन हजार सव्वीस आणि याच्या पुढचं आयुष्य एकदम सुखाचं, आनंदाचं आणि तुमच्या श्रीमंतीचं बनू शकतं. काय आहेत नियम एकदम तुम्हाला सर्वांना माहित आहेत, फक्त ते फॉलो करायचे. जेवढं शक्य आहे तेवढं फॉलो करा, म्हणजे तुमचं जीवन वेगळ्या पद्धतीने बनू शकतं. त्यातला पहिला नियम काय आहे तर जास्तीत जास्त या दोन हजार सव्वीस मध्ये एन ए व्ही गोळा करा. आता एन ए व्ही गोळा करा म्हणजे जास्तीत जास्त पैसे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, म्युच्युअल फंडमध्ये जे पैसे तुमचे गुंतवले जातात ते कंपाऊंडिंगद्वारे खूप मोठा कॉर्पस तुम्हाला बनवून देऊ शकतात. त्याच्यामुळं जेवढं शक्य आहे तेवढे एन ए व्ही गोळा करा, म्हणजे त्याचे युनिट गोळा करा. कारण पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये ज्याच्याकडे सर्वात जास्त हे युनिट असतील तोच असेल सर्वात श्रीमंत. आणि त्याच्यामध्ये जर तुमचा नंबर पाहिजे असेल किंवा त्या यादीमध्ये तुम्ही जर पाहिजे असेल तर दोन हजार सव्वीस पासनं संकल्प करा की मी माझ्याकडले जेवढे पैसे शक्य आहेत ते बचतीतले मी एन ए व्ही गोळा करण्यासाठी म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी करेन. सर्व बिलं वेळेवर भरा. मित्रांनो, तुम तुमचं मोबाईलचं बिल असेल, टीव्हीचं बिल असेल, लाईटचं बिल असेल, तुम्ही भाड्याने राहत असाल त्याचं बी बिल असेल, किंवा तुम्ही गाडी घेतली असेल, मोटरसायकल घेतली असेल किंवा फोर व्हीलर घेतली असेल किंवा तुम्ही मोबाईल खरेदी केला असेल, या सर्वांची जी बिलं आहेत ते त्याच महिन्यामध्ये त्याच तारखेला वेळेवर भरा, जेणेकरून तुमच्यावर पैशाचा अजिबात ताण येणार नाही. तुमचे बरीच बिलं असतात, काही जणांचं दुधाचं बिल असतं, काही जणांचा, हे सर्व ई एम आय अगदी वेळेवर भरा. त्याची तारीख अजिबात मिस करू नका. जर यातले ई एम आय जर वेळेवर भरले नाहीत किंवा हे बिल जर तुम्ही वेळेवर भरले नाहीत तर तुमच्यावर एक वेळ अशी येते एखाद्या महिन्यामध्ये की तुम्हाला दुसऱ्याकडून पैसे विकत घ्या, दुसऱ्याकडून पैसे उसने घ्यावे लागतात आणि त्याच्यानंतर तुमचा पूर्ण वर्ष किंवा पुढचे पूर्ण जोपर्यंत तो ई एम आय संपत नाही तोपर्यंत तुम्हाला महिन्याच्या शेवटी पैसे उसने घेऊनच तुमचा चरितार्थ भागवावा लागेल. त्याच्यामुळं सगळ्यात साधा आणि नियम आहे की तुमचे सर्वच्या सर्व बिलं वेळेवर पे करा. त्याच्यानंतरचा पुढचा नियम आहे, तुम्ही एक ठरवा की या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये शक्य होईल तेवढं मी कोणाकडूनही उसने पैसे घेणार नाहीये. मित्रांनो, सगळ्यात सगळ्यात जर आपण पैशामध्ये अडकून पडत असू तर ते आहेत आपण घेतलेले उसने पैसे. मित्रांनो, उसने पैसे म्हणजे उद्याच्या भविष्यात येणाऱ्या पैसे आजच उडवून टाकणं आहे. कारण अगदी बरोबर आहे, सगळ्यांना उसने पैशाची गरज भासते, पण जर खरंच इमर्जन्सी असेल तरच उसने पैसे घ्या.
कारण उसने पैसे घेतले तुम्ही आणि ते जर वापरले तर त्याचा तुम्हाला कसलाही त्या त्यावेळेपुरता त्रास होत नाही, पण ज्यावेळेस ते पैसे परत द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र खूप अडचणींना सामना करावा लागतो. तुमच्या सर्वांचा अनुभव आहे. तर या दोन हजार सव्वीस मध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम असेल तर उसने शक्य होईल तेवढं अजिबात कोणाकडूनही घेऊ नका. क्रेडिट कार्ड असेल किंवा डेबिट कार्ड असेल याचा कमीत कमी वापर करा. मित्रांनो, तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड वापरत असाल तर याचा अजिबातच वापर करू नका आणि डेबिट कार्ड असेल तर त्याचा सुद्धा अजिबात वापर करू नका. का तर क्रेडिट कार्डवर एखादी तुम्ही वस्तू घेता, तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत म्हणून नको त्या वस्तू तुमच्या घरामध्ये येताना पाहायला मिळतात आणि पुन्हा त्याचा ई एम I भरणं खूप अवघड जातं. सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्ही हे जर तटवलं, ई एम क्रेडिट कार्डचे पैसे जर तटवले तर तुम्हाला वार्षिक छत्तीस टक्क्यानं व्याज द्यावं लागतं. लक्षात घ्या, वार्षिक छत्तीस टक्के म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे. त्याच्यामुळं शक्य होईल तर तुमच्याकडे असलेलं क्रेडिट कार्ड आजच बंद करा आणि जर तुमच्या मनामध्ये असेल की मला क्रेडिट कार्ड घ्यायचं आहे तर या दोन हजार सव्वीस मध्ये अजिबात तुमच्या डोक्यामध्ये विषय आणू नका की मी क्रेडिट कार्डद्वारे कुठलीही खरेदी करणार नाही किंवा असलेलं माझं क्रेडिट कार्ड मी आजच बंद करणार आहे. मित्रांनो, हा सर्वात मोठा नियम आहे. जर या नियमांचं जर पालन केलं तर मात्र तुमची खूप पैशाची बचत होऊ शकते. शक्य होईल तेवढं कॅशमध्ये व्यवहार करा. मित्रांनो, तुमच्याकडं प्रत्येकाकडं फोनपे, गुगल पे किंवा अजून काही काय आहे, प्रत्येक जण ऑनलाईन पेमेंट करतो आणि या ऑनलाईन पेमेंटमुळे तुमच्या अकाउंटवर किती पैसे आहेत, किती पैसे खर्च झालेत याचा कधीही ताळमेळ लागत नाहीये. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं जेवढे व्यवहार तुम्ही करताय, जे छोटे छोटे व्यवहार आहेत ते तुमचे कॅशमध्ये करा. तुमच्या डिमॅट तुमच्या बँक अकाउंटमध्ये असलेले पैसे एटीएम न घरी काढून आणा आणि सगळे व्यवहार जेवढ्या शक्य होईल तेवढं तुम्ही कॅशमध्ये करा, जेणेकरून तुमची याच्यातनं खूप मोठी बचत होऊ शकते. त्याच्यानंतरचा पुढचा एक नियम आहे किंवा एक संकल्प आहे की या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मी काहीतरी अशा गोष्टी करेन ज्याच्यामुळं मला इन्कम सोर्स निर्माण होईल. म्हणजे तुम्हाला एक असेट निर्माण करायचा आहे, एक किंवा एकपेक्षा जास्त असेट निर्माण करा ज्याच्यातनं भलेही एक महिन्याला पाचशे रुपये किंवा हजार रुपये मिळत असतील तरी सुद्धा तुम्हाला खूप असे काही व्यवसाय आहेत किंवा तुम्हाला ऑनलाईन तुम्ही बरंच काही करू शकता ज्याच्यातून तुम्हाला महिन्याला एक हजार रुपये जरी एखाद्या असेटमधून मिळत असतील तरी सुद्धा चांगली गोष्ट आहे, कारण तेच एक हजार रुपये पुन्हा दहा हजार बनतील, दहाचे पन्नास हजार बनतील आणि तेच पन्नास हजार रुपये एक लाख रुपये मंथली सुद्धा बनू शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो, हे जे असेट आहे हे बनवण्याचा प्रयत्न करा.
शक्य तेवढं नवीन काहीतरी या दोन हजार सव्वीस मध्ये शिकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे शक्य आहे, तुम्हाला तुम्ही जे करताय त्या व्यवसायाशी किंवा तुम्ही जे नोकरी करताय, तुम्ही जे काम करताय त्याच्याशी रिलेटेड असलेलं कुठलंही एखादं तंत्रज्ञान नवीन जे शिकता येईल ते दोन हजार सव्वीस मध्ये नक्की शिका. मित्रांनो, अशा बऱ्याच याद्या आहेत, पण एवढ्या आज जे आपण ज्याच्याबद्दल पाहिलं त्यातले हे जे नियम आहेत या नियमांचा जर योग्य पद्धतीने या दोन हजार सव्वीस मध्ये जर तुम्ही या नियमांचं पालन केलात तर निश्चितच तुमचं दोन हजार सव्वीस हे वर्ष खूप चांगल्या पद्धतीने जाऊ शकतं. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.